अ, पदवीधर मतदारसंघाच्या आजच्या इलेक्शनच्या साठी आम्ही आता वाडा तालुक्यात सगळे भेटलेलो आहोत. काँग्रेसचेही आमचे अ, वरिष्ठ पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सगळेजण आलेलो आहोत. आपण बघता बूथवर प्रचंड उत्साह आहे. सकाळपासूनच विशेषतः मतदारांनी रीघ लावलेली आहे की आपण आपलं मतदान लवकरात लवकर होईल, कारण वेधशाळेच्या माध्यमातून आज प्रचंड अ, पर्जन्यवृष्टी सांगितली होती आणि त्यामुळे मतदार सकाळीच लवकर निघालेला आहे. बऱ्यापैकी मतदानाचा ओघ आतापर्यंत सुरू आहे. महाविकास आघाडीचे आमचे अ, जे उमेदवार आहेत अ, ते रमेशजी कीर आहेत आणि अ, इतर पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यासाठी अ, बूथ आहेत, बूथवरती मतदारांचा ओघ सुरू आहे आणि मतदानाची प्रक्रिया अतिशय चांगल्या पद्धतीने.
विकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर हे अतिशय मेहनतीने या भागामध्ये काम करत असताना तुम्ही जर बघितलं तर कुठल्याही पद्धतीने कुठल्याही मतदाराला कुठलाही आमिष न दाखवताना अशा पद्धतीने काम करत आहेत. ही पहिल्यांदा अशी मतदारांना कुठल्या पद्धतीने आमिष न दाखवणारा उमेदवार आम्हाला भेटला आणि त्याच्या माध्यमातून सुशिक्षित संपूर्ण पदवीधर लोकांचा मतदार आहे आणि इथे कुठल्याही पद्धतीने असा आमिष न दाखवणारा पहिला उमेदवार महाराष्ट्रात हा झाला आणि लोकांनीही प्रचंड उत्साह दाखवला. या बूथवर सकाळी उभा राहायला जागा नव्हती. अशा पद्धतीने जो पदवीधरांवर नेहमी आरोप लागला जातो का पैसे देऊन वोटिंग केलं जातं, पैसे देऊन वोटिंग, पण असं काही दिसत नाही. पदवीधर हे चांगले सुशिक्षित लोक आहेत या मतदारसंघातले आणि सुशिक्षितांचा मतदारसंघ आहे. सगळी लोक विचार करणारे आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून परिवर्तनाची एक लाट येते आणि सगळी लोक जे शिक्षक वर्ग आहेत, जे कामाला जाणारे आहेत, या देशामध्ये आर्थिक टंचाई, आर्थिक म्हणजे दिवाळखोरी निघत आहे आणि ह्यांची जाण मतदारांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे मतदारांनी ठरवलं आहे का ते पैशाने सत्ता नाही, सत्तेने पैसा नाही, अशा पद्धतीने जे उमेदवार येतात त्यांना तशा पद्धतीने जागा दाखवली पाहिजे आणि याच्यासाठी मेजर लोक आता पुढे आलेले आहेत आणि कुठलाही पैशाला शिवताना स्वतः ते येऊन ना इथे आपला नंबर घेत आहेत आणि मी माझं मत हे महाविकास आघाडीच्या रमेश कीर यांना देणार आहे असे सा आवर्जून सांगत असतात. हे महाविकास आघाडीचे उमेदवारांना नेहमी मार्गदर्शन करणारे नानाभाऊ पटोले असतील, आमचे उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री असतील, शरदचंद्र पवारजी असतील, सी पी एमचे सीताराम येचुरी असतील किंवा शेकापचे जयंत पाटील असतील, आपचे केजरीवाल, यांना सगळ्यांना नजरेसमोर ठेवून अशा पद्धतीने हे काम चाललंय. देशाला खऱ्या अर्थाने वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल तर तो खऱ्या अर्थाने आज या बूथवर आम्हाला बघायला मिळालं. आम्हाला वाटत होतं का आम्ही आमच्या उमेदवारांनी अशा पद्धतीने मतदारांना काही देणार नाही, अशा पद्धतीने पहिल्यांदाच घोषित करून टाकलं तर आम्हाला काहीतरी फरक जाणवेल, पण नाही, लोकांचा उत्स्फूर्त चांगला होता आणि चांगल्या पद्धतीने आम्ही नेहमी दुसऱ्यांवर आरोप करत असतो, पण नाही, मतदार हा सुज्ञ आहे, चांगला मतदार आहे आणि सातत्याने असा पुढे येऊन तो काम करत आहे आणि त्याचं मत तो बरोबर तशा पद्धतीने देतोय. आज ना उद्या परिवर्तन सुरुवात होणार आहे, पण परिवर्तन कुठून व्हायची तर या उमेदवाराने आता ती सुरुवात केलेली आहे. भविष्यात या अशा पद्धतीने ज्या गोष्टी होतील त्या थांबवण्याची सुरुवात आज रमेश कीरच्या माध्यमातून झालेली आहे. नक्कीच त्याला यश येईल अशी आशा धरतो.